या ठिकाणी प्रचाराचा देखील अतिशय धामधूम धमधूमधडाक्यात या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी प्रचार करतायत. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा, जनतेचा त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय.
भाजप हो भाजपला अ, कट्टर विरोधक म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. काय वाटतं, किती जागांवर आपण निवडून येणार, आपली सीटं निवडून येणार आणि भाजपला खरंच आपण एक अ, विरोधक मानतो?
नाही, हे बघा, आमचे कुठल्या पक्षाशी वैचारिक मतभेद नाहीये, आमचं कुठल्या व्यक्तीला वैचारिक मतभेद नाहीये, आमचा कुठल्या विचारांशी मतभेद नाहीये. आमचा मतभेद किंवा आमचा जो त्यांच्यासोबत आजची जी लढत आहे किंवा आजची जी निवडणूक आहे ही विकासाच्या मुद्द्यावर आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व नेत्यांनी मागच्या काळात त्यांना इतकं बहुमत दिल्यानंतर, तब्बल सत्तावन्न नगरसेवक निवडून दिल्यानंतर या jalgaon शहराची विकास गंगा आणण्याचा या ठिकाणी शब्द दिला होता. शंभर दिवसात सिंगापूर करू असा शब्द दिला होता. पण आपण पाहिलं असेल तर jalgaon शहराची परिस्थिती आज अतिशय बिकट आहे. हो, साधा मूलभूत सुविधांमध्ये या ठिकाणी कचऱ्याचा प्रश्न आज मार्गी लागत नाही. अतिशय अस्वच्छता या jalgaon शहरात आहे. इतक्या वर्षापासून या jalgaon शहराचा सॉलिड वेस्ट मटेरियलचा प्रोजेक्ट आजही तसाच आहे. या jalgaon शहरात मागच्या काळात मंजूर झालेली अमृत योजना ती आजही पूर्ण झालेली नाहीये. या jalgaon शहरामध्ये जो कुठला मोठे मोठे प्रश्न असतील, मग त्यामध्ये अमृत फेज टू चे प्रश्न असेल, या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचे काही प्रश्न असतील, या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने मूलभूत सुविधा पुरवण्याच्या बाबतीतले विषय असतील, असे सर्वचे सर्व विषय आज रोजी या ठिकाणी अपूर्ण आहे. इतके दिवस होऊनही या ठिकाणचे कार्यादेश होऊनही या ठिकाणी या त्या प्रोजेक्टला चालना मिळत नाहीये. याचं मागचं कारण आज या ठिकाणी जनतेला माहीत झालेलं आहे. यांची टक्केवारीची, कमिशन खोरीची जी यांची या ठिकाणी विचारसरणी आहे ते आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी कामं होऊ देणार नाही. आणि त्यामुळे जे jalgaon शहराच्या जनतेला वेठीस धरण्याचं काम चाललंय ते jalgaon शहराच्या जनतेला समजलेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी हे सर्व आपण पाहत असाल तर आमच्या महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी या ठिकाणी विकासाची गंगा या jalgaon शहरात खऱ्या अर्थाने कोणी आणू शकेल, या jalgaon शहराचा शाश्वत विकास कोणी करू शकेल तर ते आमचे सर्व महाविकास आघाडीचे अतिशय चारित्र्य संपन्न सर्वच्या सर्व उमेदवार हे करतील. हा या ठिकाणच्या जनतेला आता या ठिकाणी विश्वास प्राप्त झालेला आहे.
हो, अं, भाजपतर्फे दावा केला जातो की महायुतीच्या शतप्रतिशत जागा निवडून.
मी मागच्या काळात सांगितले दोन गोष्टी आहे. एक तर ते निवडणुकीच्या पूर्वी भविष्य करतात की आमच्या पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर जागा महायुतीच्या येतील, मग त्यांनी एकतर या ठिकाणी ईव्हीएम मशीन सेट केलं असेल हे त्यांनी मान्य करावं, किंवा मग ते या jalgaon शहराच्या जनतेला आमिषे देतील, साधनं पोहोचवतील, संसाधनं पोहोचवतील. या ठिकाणी याच्या व्यतिरिक्त निवडणुका ह्या जर त्यांनी लढायच्या असतील तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका लढावा. कोणाला आमिष देऊन, कोणाचा बळी घेऊन, कोणाला धमकावून, कुठल्या यंत्रणांचा वापर करून अशा पद्धतीने जर त्या निवडणुका या ठिकाणी घेत असतील तर हा लोकशाहीची पायमल्ली आहे. जर त्यांना खरंच जनतेचा आशीर्वाद पाहायचा असेल, जनतेचा कौल पाहायचा असेल तर मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व त्या त्यांना भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व पक्षाच्या नेत्यांना सांगतो की विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढा. जर तुम्ही निवडून आला, तुमचा एकही नगरसेवक निवडून आला तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईल. तुम्ही कुठल्याही यंत्रांचा वापर करू नका, कुठल्याही साधनांचा वापर करू नका. जर खरंच तुम्ही अशा पद्धतीने निवडणुका लढल्या तर आणि तरच या आम्ही असं मानू की तुम्ही लोकशाहीच्या या ठिकाणी पाईक आहात.